CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महाराष्ट्राला लुटून खाणारे गद्दारांना उकडून फेका खासदार राऊत. यांना बाळासाहेबांनी काय नाही दिले, दोघांना आमदार बनवले तरीही गद्दारी केली. महाविकास आघाडीचे तथा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार प्रभाकर आप्पा सोनवणे यांच्या प्रचारार्थ हिरा कॉटन शेजारील पदम मोहन मंगल कार्यालय, यावल रोड, चोपडा येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांच्या प्रमुख उपस्थितीत महाविकास आघाडीचा एकत्रित कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की महाराष्ट्र लुटून खाणाऱ्या गद्दारांना उकडून फेका असा जोरदार हल्ला 40 गद्दार आमदारांवर केला व चोपडा येथील आमदाराला बाळासाहेबांनी काय नाही दिले तरीही पक्षाशी गद्दारी केली व शिंदे सरकारवरही जोरदार टीका केली. यावेळी माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई, माजी शिक्षक आमदार दिलीपराव सोनवणे गुजराती, माजी आमदार कैलास बापू पाटील, घनश्यामान्ना पाटील, विष्णू भांगाळे, उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला जिल्हा प्रमुख रोहिणी पाटील यांच्यासह मान्यवर व कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
काँग्रेसचे संदीप भैया असतील, राष्ट्रवादीचे सगळे पदाधिकारी असतील, शिवसेना असेल, आपण सगळ्यांनी ठरवलंय. आपण जे मगासपासून परिवर्तन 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 म्हणताय, आमच्या शिवसेनेच्या भाषेमध्ये एका शब्दात सांगतो, यांना उकडून टाकायचं, उखाड. हे परिवर्तन वगैरे सोपी भाषा, अरुण भाईंना फार सोपी होती भाषा. अरुण भाई फार आमचे सभ्य सुसंस्कृत, साने गुरुजींच्या लाडक्या मुलांपैकी. पण आम्ही मुंबईकर आहोत. आम्हाला एखादी गोष्ट नको असेल तर आम्ही म्हणतो, उसको उखाड़ के फेंक दो, चलो देख लेंगे बाद में, जो होगा वो देखा जाएगा, चलो. पण महाराष्ट्राला सध्या ही गुंडगिरी, ही झुंडशाही ही उखडून फेकण्यासाठी आमच्यासारख्यांची गरज आहे. गेल्या 10 वर्षापासून या चोपड्यामध्ये आम्ही पाहतो, आमचेच लोक आहेत. काय कमी केलं आम्ही? काय दिलं नाही? स्वतः आमदार, मग पत्नी आमदार, सगळे लाड पुरवले, सगळे लाड पुरवले उद्धव ठाकरेंनी, बाळासाहेब ठाकरेंनी. पण शेवटी एक वेळ अशी आली की स्वार्थासाठी हे सर्व गद्दारी करून त्या एकनाथ शिंदे बरोबर सुरतला पळून गेले.
त्याच्यामुळे गद्दारांना धडा शिकवायचा हे जसं माननीय शरद पवार साहेबांनी ठरवलेलं आहे, माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी ठरवलेलं आहे, तसंच चोपड्याच्या या जनतेनं सुद्धा ठरवलेलं आहे याची मला खात्री आहे. खरोखर मगाशी मी रस्त्यांची अवस्था पाहिली, रस्त्यांची अवस्था आणि उमेदवाराच्या मागे प्राध्यापक लिहिलेला आहे, पण उमेदवाराचं मी कर्तृत्व मगाशी ऐकलं, क्वालिफिकेशन बरचसं, त्यांना प्राध्यापक कोणी केलं? हे प्राध्यापक कसे झाले, नक्की काय शिकवतात प्राध्यापक म्हणून, असा प्रश्न माझ्यासमोर पडला. आणि या ढोंगाच्या विरुद्ध चोपड्याची जनता एकत्र आहे. या महाराष्ट्राला जो गद्दारीचा कलंक लागलेला आहे, हा कलंक आपल्याला पुसून आणि धुवून टाकायचा. ज्या कार्यकर्त्याला आपण सगळी पदं देतो, प्रतिष्ठा देतो, मान सन्मान देतो, सत्ता देतो, 30-30 35-35 वर्ष आपण सांभाळतो आणि स्वार्थासाठी हे सगळे लोक, मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, हे सगळे लोक एका क्षणामध्ये बेईमानी करून आपल्यातून निघून जातात. हा बेईमानीचा शाप महाराष्ट्राला जो लागलेला आहे 350 वर्षापासून, इतिहास काळापासून, हा शाप आपल्याला या निमित्ताने संधी मिळालेली आहे की परत या महाराष्ट्रामध्ये कोणी गद्दारी करण्याचा विचार सुद्धा करू नये, अशा प्रकारचा धडा आपल्याला शिकवायचा. आणि 50 खोके मिळवल्यावर गेल्या 2.5 वर्षामध्ये या राज्याची जी लुटमार झालेली आहे, विविध मार्गाने, रस्त्यामध्ये पैसे खाणार, धरणामध्ये पैसे खाणार, पाण्यामध्ये पैसे खाणार, हा महाराष्ट्राचा लुटलेला पैसा, हा आपल्या जनतेचा लुटलेला पैसा यांच्या घरामध्ये पोहोचलेला आहे. आमच्या बॅगा तपासतात हेलिकॉप्टरमधून उतरल्यावर, विमानातून उतरल्यावर.
55चे 5% आले साहेब.
किती आले?
55 कोटीचे 5% आले.
परत आले. पहा, हिशोब करत राहा तुम्ही आता. की ते आमच्या लाडक्या भगिनी आहेत, आम्ही आमच्या भगिनी म्हणत होतो. पण अचानक गेल्या 2 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये त्या लाडक्या भगिनी झाल्या. निवडणुकीच्या आधी 2 महिने आमच्या भगिनींच्या खात्यावरती 1500 1500 1500 रुपये टाकायला सुरुवात झाली.
बरं, हा पैसा त्याच्या खिशात आहे का एकनाथ शिंदेच्या? हा सुद्धा आमचाच पैसा आहे, जनतेच्या करातला पैसा आहे, आमच्या तिजोरीतला पैसा आहे. पण भाव का असा आणताय की माझ्या ठाण्यातल्या घरात जे पैसे पडलेले आहेत हाच पैसा मी राज्याच्या तिजोरीत देतो आणि यांच्या खात्यामध्ये टाकतो. अरे 1500 रुपये देण्यापेक्षा त्या माय भगिनींच्या मुलांना नोकऱ्या द्या. मुलं बेकार आहेत आमची, मुलं बेरोजगार आहेत शिकून. शेतकऱ्यांच्या कापसाला भाव द्या चांगला, सोयाबीनला भाव द्या चांगला, आमचे घरं चांगली चालू द्या, आमच्या घरामध्ये उत्पन्न येऊ द्या, हाताला काम द्या, धान्याला भाव द्या, द्या ना, नोकऱ्या मिळाल्या चांगली पगार मिळतील. कशाला तुमच्या भिकेवरती आम्ही जगू 1500-1500 रुपयाच्या? काही गरज नाही. तरीही आम्ही ठरवलं, जर सरकारने एखादी योजना सुरू केली असेल तर ती अधिक चांगल्या प्रकारे आपण पुढे नेली पाहिजे. म्हणून 8 दिवसापूर्वी मुंबईत राहुल गांधींच्या माननीय शरद पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये, उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये आम्ही महिलांसाठी महालक्ष्मी योजना जाहीर केली.